काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
वामन भालेराव.
वामन भालेराव.
हा.
गाव कोणतं?
उमरी.
बरं, काय त्रास होतो तुम्हाला?
वातच आहे.
वाताचा त्रास.
हा.
हाता पायाला काय?
अ, मुंग्या येतं आणि बोट वाकडे.
हा, पाठ होतो.
मुंग्या येते.
म्हणजे किती दिवसापासून?
दोन महिन्यापासून.
दोन पासून. हे औषध खावल्याला किती दिवसापासून
हे दहा दिवसापासून
किती फरक पडला?
अ, पन्नास टक्के फरक पडला.
पन्नास टक्के फरक पडला.
हा, पन्नास टक्के.
पन्नास टक्के फरक पडला. तर हे औषध घेतल्यावर बरं वाटलं, पन्नास टक्के फरक पडला, तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
हो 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 हो. आम्हाला याच्यात प- अनुभव आला आहे औषधाचा.
हा हा औषध फरक पडला, तुम्ही पण घ्या असं.
आमचा फरक पडला या औषधाचा. हो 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 तुम्ही घ्या, याचं भरोशाचं औषध चांगलं.
हा, हे भरोश्याचं आहे, असंच कमी होणार, शंभर टक्के कमी होणार, गॅरंटेड.
हो हो याच्या शंभर टक्के याचा भरोसा नाही.
हा, भरोसा नाही, तुम्ही पण वापरा, आणखी कोणाला पण सांगा, ते औषध चांगलं आहे, गॅरंटीड आहे.
हो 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 गॅरंटी.
Thank you, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
हो.